सत्याला वाचा फोडणारे न्यूज चॅनल JIVAN JYOTI NEWS.
मौजे इंजेगाव येथे नांदेड दक्षिणचे आमदार बोंढारकर साहेब यांच्या हस्ते शिवसेना शाखा फलकाचे अनावरण व विद्यार्थ्यांना शालेय साहित्याचे वाटप करण्यात आले. यावेळी आमदार बोंढारकर साहेब, युवा सेना जिल्हा प्रमुख विठ्ठल पाटील मोरे, नांदेड दक्षिण तालुका प्रमुख उद्धव पाटील शिंदे, उपतालुका प्रमुख सुरेश पाटील जाधव, युवा सेना तालुका प्रमुख बालाजी पाटील सपुरे तथा जिल्हा परिषद शाळेचे शिक्षक केंद्रे सर, चिंतलवार सर, या कार्यक्रमाचे अध्यक्ष नंदू टोके, शिवसैनिक नांदेड दक्षिण व समस्त गावकरी मंडळी या कार्यक्रमाला उपस्थित होते. जीवन ज्योतीमध्ये आता आपलं स्वागत आहे. आज मौजे इंजेगाव येथे शिवसेनेचे फलकाचे अनावरण करण्यात आले आणि शैक्षणिक साहित्याचे वाटप आमचे आमदार लाडके बोंढारकर साहेब यांच्या हस्ते करण्यात आले. साहेब, आज लेकराविषयी आपण काय बोलू इच्छिता?
खरं तर आज इंजेगावमध्ये माझ्या वाढदिवसाच्या निमित्तानं मतदारसंघामध्ये बऱ्यापैकी शाळेमध्ये पूर्ण पदाधिकाऱ्यांनी शालेय साहित्याचं वाटप या ठिकाणी केलेलं आहे आणि आज इंजेगावमध्ये सुद्धा विद्यार्थ्यांना शालेय साहित्याचं वाटप या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. मी खरं तर मनापासून विद्यार्थ्यांना सुद्धा शुभेच्छा देतो की आपण चांगलं शिक्षण घेतलं पाहिजे. आपण आपल्या शाळेचा मान, आपल्या गावचा मान, आपल्या आईवडिलांचा मान या ठिकाणी वाढवला पाहिजे आणि आपण आपल्या शिक्षणाकडे लक्ष दिलं पाहिजे, असं या ठिकाणी विद्यार्थ्यांना सुद्धा मी सूचना करत आहो. आणि आज इंजेगावमध्ये चांगला कार्यक्रम घेतला आणि सर्व गावकरी या ठिकाणी जमले होते. माझ्या मायमावल्या सुद्धा होत्या, विद्यार्थी होते. सर्वांना या ठिकाणी शुभेच्छा देतो.
इंजेगावमधील प्रसिद्ध जे नंदू ठोके आहेत त्यांनी आज आमच्या लाडक्या आमदाराचे बर्थडे विषयी म्हणजे वाढदिवसानिमित्त पुस्तकाचे वाटप केले. आज अशा कार्यकर्त्याला आपण बोलू इच्छितो.
आज आमचा पाठीराखा आणि आमचं दैवत आनंदराव पाटील बोंढारकर यांच्या वाढदिवसानिमित्त काही महिन्यापासून रखडलेला कार्यक्रम, विद्यार्थ्यांचे शालेय साहित्य वाटप असो या शाखेचं उद्घाटन असो, त्या कार्यक्रमाला खूप उशीर झाला आणि त्या कार्यक्रमानिमित्त आमदार साहेबांनी मला आज टाईम दिला त्या टायमानिमित्त मी टाईम त्यांना आज मागून मागून शेवटी संध्याकाळी 7:30चा टाईम भेटला. मी आमदार साहेबाचे पहिलं अभिनंदन करतो आणि जे आमदार साहेबांनी मला आज टाईम दिला आणि त्या आमदार साहेबासाठी मी आज जेवढे 18 वर्ष घातले, त्या 18 वर्षाचं फळ आज मला भेटलं, एवढं मी चिंतन करतो आणि आमदार साहेबाचं स्वागत करतो. धन्यवाद.
सत्याला वाचा फोडणारे न्यूज चॅनल JIVAN JYOTI NEWS.